ही प्र, प- म्हणजे म, चंपाषष्ठीच्या निमित्त अ, दर साली दर दर साल दर वर्षाला अ, आपल्या जे सुरेश भाऊ आहे यांच्या माध्यमातून ही रांगोळी काढल्या जाते. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला एक सांगा, रांगोळी काढण्याचं महत्व काय?
ही आपली गावची यात्रा आहे आणि रांगोळी हे अगदी आनंदाच्या उत्सवात वगैरे काढली जाते. आणि हा आपला बारागाडा यात्रा सण जो आहे हा पारंपरिक सण आहे, त्या निमित्ताने काढली, आनंदाने काढली, सौंदर्य सगळं खूप छान असतं.
किती वर्षापासून काढतात?
साधारण जेव्हा यात्रा चालू झाली त्याच्या पहिलं वर्ष जर सोडलं तर त्यानंतर कायमचीच
म्हणजे दहा वर्ष, वीस वर्षापासून.
दहा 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 बारा वर्ष झालेत
आता यापुढे ही परंपरा अशी चालू ठेवणार का?
अशीच चालू राहणार.
हे आपल्या बरोबर होते सुरेश वाळुंज, यांनी दर वर्षाला ही रांगोळी या ठिकाणी खंडोबा यात्रा निमित्त काढल्या जाते. आपण लाईव्ह आपल्या एस एल नाईन चॅनलवरती बघतोय.
काय काय विचारलं? नाही नाही मला वाटलं का यात्रा कधीपासून भरते, कोणी? नाही नाही नाही.
आपण या यात्रेच्या निमित्त आपण बघणार आहोत की ही यात्रा कधीपासून ह्या गावामध्ये भरायला सुरुवात झालेली आहे आणि आज ह्या ठिकाणी अनेक समाजाचे लोक ह्या ठिकाणी एकत्र येतात. अ, तर मला ह्या ठिकाणी आपल्याला जे पत्रकार आहेत ते संजय मिस्त्री, मला त्यांच्याशी चर्चा करायची आहे. मला सांगा पत्रकार साहेब, ही यात्रा खंडोबा महाराजची किती दिवसापासून भरते?
गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून ही यात्रा भरते. या ठिकाणी जे भाविक भक्त आहे, हे खंडेराव महाराज भाविक भक्त या ठिकाणी एकत्र येऊन त्यांनी गावचा गावगाडा कसा चालवायचा, तर धार्मिकतेच्या दृष्टिकोनातून खंडेराव महाराज यात्रा भरवायची असं सर्वांनी मिळून ठरलं. आणि रखमाजी कोगर आदी लोक एकत्र येऊन, पारसनाथ मिस्त्री यांनी एकत्र येऊन या ठिकाणी ही यात्रा भरावी अशी संकल्पना मांडली. त्यानंतर इथे चार नवरदेवांचा जाहीर लिलाव होऊ लागला आणि चार नवरदेव ज्या ठिकाणी निवडले जातात मंदिरासमोरच, आणि दरवर्षी त्यांचं नारळ लिलाव पद्धतीने देऊन त्या ठिकाणी हजारो रुपये, लाखो रुपये जमा होतात आणि ते मंदिराच्या सजावटीसाठी वापरले जातात. आणि सर्व सायगाव पंचक्रोशीतून आठ ते दहा गावचे लोक या धार्मिक यात्रेनिमित्ताने एकत्र येतात आणि जातीय सलोखा त्यातून राहतो.